सर्वांना नमस्कार. MDM record book एप्रिल महिन्याचा मेनू जर जून 2025 या महिन्याप्रमाणेच असेल तर आपण 1 एप्रिलपासून आमचे app वापरू शकता. अन्यथा एप्रिल अखेरची शिल्लक आपल्याला मे महिन्यातील कोणतीही तारीख निवडून तिथे आरंभीची शिल्लक नोंदवा या टॅबमध्ये नोंदवावी लागेल. लक्षात घ्या की मे महिन्यामध्ये कोणतेही कामाचे दिवस नसतात किंवा असले तरी आपण धान्य शिजवून देत नाही. तर अशा शाळांनी काय करायचं आहे, 30 एप्रिलची शिल्लक ही मे महिन्यातली कोणतीही तारीख निवडून तिथे नोंदवायची आहे किंवा 31 मे ही तारीख निवडून नोंदवला तरी चालेल. त्यानंतर 1 ते 15 जून नवीन शैक्षणिक वर्षातील पहिले 15 दिवस सुट्टीचे असणार आहेत. मग जर आपली शाळा 16 जून किंवा त्यानंतर सुरू झाली असेल तर मग आपण नवीन दिलेल्या मेनूप्रमाणे आमचा app वापरू शकता आणि मग जून महिन्याचा रिपोर्ट तुम्हाला तयार करता येईल. आता यामध्ये एक अडचण काय होणार आहे की आपल्याला वार्षिक उपयोगिता अहवाल हा एप्रिल 25 ते मार्च 2026 या कालावधीसाठी तयार करायचा आहे, पण केवळ एका महिन्यासाठी आपण संपूर्ण अहवाल चुकू शकतो आपला. त्यामुळं आपण जूनपासून हे app वापरू शकता आणि आपल्या ॲपमध्ये उपस्थिती भरताना तुम्ही कधीही सोयीनं एकाच दिवशी संपूर्ण आठवड्याची किंवा एका महिन्याची नोंदवू शकता आणि रिपोर्ट तयार करू शकता. ज्यांना ऑगस्टपासून हे app वापरायचं असेल तर त्यांनी मग जुलैची शिल्लक आहे ती 31 जुलै तारीख निवडून आरंभीची शिल्लक जुलैची नोंदवून ऑगस्टपासून तुम्ही app वापरू शकता. धन्यवाद.